नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शब्दाच्या शेवटी यू टी किंवा ए पी असलेले शब्द, जसे की एच यू टी हट म्हणजे झोपडी, बी यू टी बट म्हणजे परंतु, एच यू टी हट म्हणजे झोपडी, पी यू टी पुट म्हणजे ठेवणे, सी यू टी कट म्हणजे कापणे, एन यू टी नट म्हणजे सुपारी, जी U T S guts म्हणजे कला कुशलता, एस ए पी सॅप म्हणजे मूर्ख माणूस, सी ए पी कॅप म्हणजे टोपी, एल ए पी लॅप म्हणजे मांडी घालणे, एन ए पी नॅप म्हणजे डुलकी घेणे, टी ए पी टॅप म्हणजे नळ, जी ए पी गॅप म्हणजे अंतर, एम ए पी मॅप म्हणजे नकाशा, आर ए पी रॅप म्हणजे ठोठावणे.